आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अठरा जून रोजी वाराणसीमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नऊ कोटी तीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटी रुपये हस्तांतरित करतील. कृषी आणि शेतकरी कल्याण तसंच केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. येत्या पाच वर्षात इलेक्ट्रॉनिक उत्पादन क्षेत्रात पन्नास लाख नोकऱ्या देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. सध्या एकशे तीस अब्ज डॉलर्स उलाढाल असलेल्या भारताच्या इलेक्ट्रॉनिक उत्पादन क्षेत्रात येत्या पाच वर्षात दुपटीनं वाढ होण्याची शक्यता आहे. या क्षेत्रात देशाला स्वावलंबी बनवण्यावर आणि एक प्रमुख इलेक्ट्रॉनिक उत्पादन केंद्र बनविण्यावर सरकार विशेष लक्ष देत आहे. भारतानं दोन वर्षात जागतिक क्षमता असलेल्या स्टार्टअपसह चाळीसपेक्षा जास्त क्वांटम टेक्नॉलॉजी स्टार्टअप्सची निर्मिती केल्याची माहिती केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दिली. काल नवी दिल्ली इथं विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या आढावा बैठकीत अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. प्रमुख राष्ट्रीय क्वांटम मिशनवर लक्ष केंद्रित करण्याचं आणि क्वांटम तंत्रज्ञान आणि क्वांटम दूरसंचार विकासावर काम करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील बायोटेक्नॉलॉजी विभागाचे माजी विभाग प्रमुख डॉक्टर महेंद्र रॉय यांना भारतातील टॉप टेन शास्त्रज्ञांमध्ये स्थान मिळालं आहे. स्टॅनफोर्ड विद्यापीठाने केलेल्या एका सर्वेक्षणानुसार डॉक्टर रॉय यांना जगातील सर्वोच्च दोन टक्के शास्त्रज्ञांच्या यादीतही स्थान मिळालंय. डॉक्टर रॉय यांच्या या उपलब्धीमुळे विद्यापीठाच्या नावलौकिकात भर पडली असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. व्ही पी ए कॉन दोन हजार चोवीसचं आयोजन सायकियाट्रिक सोसायटी नागपूर आणि विदर्भ सायकियाट्रिक असोसिएशनतर्फे करण्यात आलं. या कार्यक्रमात विदर्भातील देशभरातील मानसोपचार तज्ज्ञांनी आपले अनुभव सांगून उपस्थित प्रतिनिधींना मार्गदर्शन केलं, त्यांच्या समस्यांवर उपाय शोधण्याचा प्रयत्न केला. पाच प्रतिनिधींनी पेपर्स तर सात प्रतिनिधींनी पोस्टर्स सादर केले. या कार्यशाळेत विविध शहरातील डॉक्टर आणि प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अखिल नटराजम आंतर सांस्कृतिक संघतर्फे पणजी इथे भारतनृत्य महोत्सव आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये देशातील अनेक स्पर्धकांनी भाग घेतला. नागपूरची नृत्यांगना सादिया गवई हिने या स्पर्धेत प्रथम पुरस्कार पटकावला. जागतिक रक्तदान दिनाचं औचित्य साधून गोंदियात सर्जन असोसिएशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिरात जिल्ह्यातील साठपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.